नमस्कार मित्रांनो, ज्यांचे केस विरळ झाले आहेत व ज्यांचे केस पांढरे झाले आहेत त्यांच्यासाठी मी एक आज घरगुती तेल कसं बनवावं आयुर्वेदिक पद्धतीने हे सांगणार आहे. तर हे तेल आपण सकाळी व संध्याकाळी केसांच्या मुळाशी व्यवस्थितपणे आपण रब केलं, व्यवस्थित मालिश केली तर आपल्याला साहजिकच चांगला रिझल्ट मिळेल. तर हे तेल कसं बनवावं व याच्यामध्ये काय काय सामग्री लागते हे मी आता सांगतो, नोट डाऊन करून घ्या. अर्धा लिटर खोबरेल तेल घ्यावं. त्याच्यानंतर जास्वंदाची पाच सहा फुले घ्यावीत, तुळशीची पाने घ्यावीत, माक्याची पानं घ्यावीत, काळे तीळ दोन चमचे घालावे, मेहंदीची पावडर चार चमचे घालावी, आवळा पावडर दोन चमचे घालावं. हे सर्व मिश्रण आपण खोबरेल तेलामध्ये घालून हे लोखंडी कढईमध्ये आपण मंद आचेवर उकळत ठेवावं व हे उकळल्यानंतरनं ते मिश्रण तसंच दोन दिवस तसंच ठेवावं. दोन दिवस तसं मिश्रण ठेवल्यामुळे त्या कढईचे व जे काय मिश्रण आहे त्या मिश्रणाचे सर्व अर्क हा त्या तेलामध्ये उतरतो व दोन दिवसानंतरनं ते गाळून घ्यावं व ते सर्व मिश्रण किंवा मिश्रण फेकून द्यावं. गाळून घेतल्यानंतर जे काही तेलामध्ये त्याचा अर्क उतरलेला असतो ते तेल गाळून घेतल्यानंतरनं एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावं व सकाळी व संध्याकाळी दोन वेळा आपण मालिश करून घ्यावी. तसेच नाकामध्ये देशी गाईचं तूप दोन दोन थेंब नाकामध्ये सोडून घ्यावं. तसेच खारीक पावडर एक ग्लास दुधामध्ये दोन चमचे देशी गाईचं तूप व दोन चमचे खारीक पावडर त्यामध्ये टाकावी. सकाळी संध्याकाळी पाच पाच खजूर खावेत. एक ग्लास पाण्यामध्ये वीस काळे मनुके व चार अंजीर हे रात्री भिजत ठेवावे व सकाळी उठल्या उठल्या बिनदात घासता ते वीस काळे मनुके व अंजीर खावे, पाणी फेकून द्यावे. हे सर्व आपण केल्यामुळे आपल्याला जे काही तेल सांगितलेलं आहे त्याच्यामुळे केसांच्या मुळाशी रब केल्यामुळे आपले केस पांढरे झालेले असतात ते काळे होतील व घट्ट होतील. व जो काय आहार मी तुम्हाला सांगणार आहे तो पोटातून आहार घे व्यवस्थित घेतल्यामुळं आपल्याला जी काही आपल्या शारीरिक कमतरता असते कॅल्शियमची, मॅग्नेशियम, फॉस्फरस तेही निघून जाते व आपल्याला आतून व बाहेरून आपण उपाय केल्यामुळे निश्चितपणे आपल्याला पंधरा दिवसामध्ये रिझल्ट दिसून येतो. हे करून पहा. Thank you.